26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वुर राणाचं लवकरच भारतात प्रत्यार्पण होण्याची शक्यता आहे. प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची राणाची याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यानंतर अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे राणाला भारतात परत आणण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासाठी भारताच्या तपास संस्थांचे अधिकारी अमेरिकेला पोहोचले आहेत. तहव्वुर राणा पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक आहे. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या आरोपाखाली मुंबईत दहशतवादी हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड हेडलीसोबत त्याला 2009मध्ये अमेरिकेत अटक करण्यात आली होती. त्यानंतर 2011ला त्याच्यावर खटला चालवण्यात आला आणि 2014ला अमेरिकेच्या न्यायालयानं राणाला 14 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. दहशतवादी हल्ल्यांसाठी लष्कर ए तय्यब्बाला मदत केल्याप्रकरणी त्याला दोषी ठरवण्यात आलं. राणाचा जामीन अर्ज फेटाळून लावत अमेरिकेनं 2023मध्ये त्याच्या भारतात प्रत्यार्पणाला मंजुरी दिली. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी